तर आज काय बनवायचं आहे बघा. आज मी घेतला इथे दोन कांदे आणि ह्या दोन कांद्यात आपल्याला चक्क ही मुगाची डाळ ओतायची अशी. मग चला पाहूया पुढे आता काय बनव. हे बघा, कढई तर तापाय ठेवली आणि अगदी थोडंसं तेल टाकायचं बरं का आपल्याला, थोडंसं, जास्त काय टाकायचं नाही. आता तेल टाकलं, आपल्याला टाकायचं आहे हे बघा हे खोबरं. हे खोबरं अगदी मी असं बारीक किस करून घेतलं, हे त्याच्यात टाकून घ्यायचं. खोबरं टाकलं की आपल्याला टाकायचे आहेत ह्या दोन तुकडे मिरच्याचे. आता टाकायचे आपल्याला थोडेसे शेंगदाणे असे याच्यातच टाकून घ्यायचे बरं का. शेंगदाणेसुद्धा अगदी छान पद्धतीने असे भाजून घ्यायचे बघा. मस्त असा कलर आला पाहिजे त्याला, ते संपूर्ण असं भाजून घ्यायचं आपल्याला. पहा बरं किती छान अगदी अप्रतिम असं हे होतं आहे. चला आता काय टाकायचं आहे आपल्याला, आता अजूनही टाकायचं आहे. मी आता टाकणार आहे इथं हो का हे धना धने, हे धनेसुद्धा छान असे टाकून देणार आहे. आणि आता टाकणार आहे एक तिळाचा चमचा, हा चमचा टाकून देणार. आपल्याला याच्यात काही टाकायचं छान अगदी असा मसाला असा परतून घ्यायचा बरं का, खमंग असा परतायचा. चला मसाला तर खूप छान परतला बघा. आता घ्यायचा आपल्याला काढून, अगदी कलर आला आहे त्याला. चला कढईत ठेवली. आता कढईत काय टाकायचं आहे आपल्याला, आपल्याला कढईत आपण तेल टाकून घेतले बघा. आता छानपैकी अशी मोहरी ही टाकायची बघा. मोहरी अगदी छान. मग टाकायची आपल्याला जिरे आणि मग टाकायचं आपल्याला हा कांदा. कांदा अगदी छान असा परतून घ्यायचा. हे बघा आता टाकायचा हा लसूण. लसूण मी चांगला ठेचून टाकला, तोही पूर्ण असा हलवून घ्यायचा. अगदी छान पद्धतीने आपल्याला हा कांदा पूर्ण मिक्स करून घ्यायचा. खमंग असं टोमॅटो आता टाकून घ्यायचा आणि अगदी छान पद्धतीने हे परतून घ्यायला बरं का. टोमॅटो कांदा अगदी एकजीव झाला पाहिजे. पाहू शकता अगदी छान असा परतून घ्यायचा. आता टाकायची आपल्याला ही कोथिंबीर, अगदी छान पद्धतीने कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा आपल्याला असं हलवून घ्यायचं. चला आता काय टाकायची, आता टाकायची थोडीशी धना पावडर. बघा धना पावडर तुम्ही टाकली.
आणि अगदी थोडासा मटण मसाला, हा मटण मसाला बी टाकला आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. चला आता काय टाकायचं आहे बघा, ही डाळ, ही डाळ मी भिजत ठेवली होती भाजलेला, ही काढून घ्यायची. अगदी छान अशी अप्रतिम भाजी बनते बघा, खूप छान चवदार डाळ घालून केलेली भाजी खूपच छान आहे. साधारण पाणी टाकायचं आपल्याला, बाकी काही करायचं नाही. चला आता काय करायचं, टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ, हे टाकलं ना चवीपुरतं, आणि टाकायचं हे वाटण आपण वाटून घेतलं. जेवढं वाटण ते छान पद्धतीने वाटून घेतलं. अगदी खूप तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी होते बघा, छान मस्त अगदी चरबरीत डाळ भाजून घ्यायची. चला आता गॅस बंद करायचा. अगदीच हे बघा, अगदीच थोडंसं असं पाणी टाकायचं. आता आपण हे बघा मी झाकून ठेवलेली छान अशी खमंग मुगाच्या डाळीची चटणी झालेली बघा, मस्त. ही मूग डाळीची चटणी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो? चला आता मी तुम्हाला काढून दाखवते. पाहू शकता आपली ही चटणी कशी झाली, झाली का अप्रतिम? बघा किती सुंदर दिसते. चला मग बाय.